उपमुख्यमंत्री Eknath Shinde आज नाशिक दौऱ्यावर. विलास शिंदेंच्या मुलीच्या लग्नाला ते उपस्थित राहणार आहेत. विलास शिंदे हे ठाकरे गटाचे महानगर प्रमुख आहेत. संजय राऊत, आदित्य ठाकरे देखील यावेळी उपस्थित राहतील. त्यामुळे विलास शिंदेंच्या मुलीच्या लग्नाला खासदार संजय राऊत, उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे उपस्थित राहणार असल्याची माहिती सध्या समोर येते. विलास शिंदे हे ठाकरे गटाचे महानगर प्रमुख आहे आणि त्याचवेळी आज शिवसेना आणि ठाकरे गटाचे नेते हे उपस्थित राहणार आहेत.
महापालिका प्रशासकांच्या माध्यमातून लुटल्या जात आहेत, अक्षरशः लुटल्या जात आहेत. आयुक्तांच्या खांद्यावर बंदूक ठेवून टेंडरबाजी, भ्रष्टाचार, घोटाळे. शहरांची अवस्था बघा ना तुम्ही काय. महानगरपालिका हे जनतेचे नगरसेवक किंवा लोकप्रतिनिधी यांच्या माध्यमातून कामं करणारी संस्था, स्थानिक स्वराज्य संस्था. तुम्ही तिथेही तीन वर्ष साडेतीन वर्ष निवडणुका होऊ दिल्या नाही, त्याला काय म्हणायचं?
त्यामुळे आज उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे नाशिक दौऱ्यावर विलास विलास शिंदेंच्या मुलीच्या लग्नासाठी ते उपस्थित राहणार आहेत.